ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली शिवसेना शाखेत शेकडो महिलांनी आमदार राजेश मोरे यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केलाय. यावेळी लाडक्या बहिणींनी मोठी गर्दी केली होती. यावेळी आमदार मोरे यांनी विधानसभेप्रमाणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील लाडक्या बहिणी महायुतीला भरभरून आशीर्वाद देतील. आमचे सरकार आणि मी स्वतः या लाडक्या बहिणींच्या मागे आहे. तर वरळीमध्ये शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांना मारहाण प्रकरणी बोलताना राजेश मोरे यांनी या विरोधकांना सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेचे काही पडलं नाही, ज्यांनी मारहाण केली त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळेस केली आहे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही जेव्हापासून या लाडक्या बहिणींना सुरुवात केलेली पैसे द्यायची, त्याचप्रमाणे आजही आम्ही लाडक्या बहिणींना आज पैसे द्यायचा जो शब्द दिलेला शब्द आम्ही पाळलेला आहे. हा महायुतीचं सरकार हा देण्याचं काम करतो. विरोधकांनी किती टीका करू दे, ती स्कीम बंद होण्याचा किती आग्रह करू दे, पण आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देतच राहू, का ते आपल्या लाडक्या बहिणी आहेत. तर आपण दिलं पाहिजे, लाडक्या बहिणींना दिलं पाहिजे, ज्येष्ठांना दिलं पाहिजे, तरुणांना दिलं पाहिजे. हा महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या सरकारवर महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा, तमाम लाडक्या ज्येष्ठांचा आणि सर्व आपल्या तरुण युवकांचा पूर्णपणे या महायुतीला पाठिंबा आहे. आणि म्हणून तर या विधानसभेत न भूतो न भविष्य असा विजय संपादित झाला. आणि आता तर या आलेल्या स्वराज्य स म्हणजे महापालिकेच्या म इलेक्शन आहे, जिल्हा परिषदेचे इलेक्शन आहेत, पंचायत समितीचे इलेक्शन आहे, याही वेळेला या लाडक्या बहिणी, लाडके सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण हा पाठिंबा देतील असं मला त्यांना विश्वास वाटतो. आणि असंच आम्ही सतत त्यांच्या प्रेम करत राहणार, त्याच्याबद्दल कुठेही शंका नाही. लक्षात घेते विरोधक आहे यांना गोरगरीब जनता यांना काही पडलेली नाही. ज्यांनी काही केलं असेल त्याच्या कडक कारवाई करावी अशी मी शासनाला विनंती करतो. आणि सर्वांना आजच्या या राखी पौर्णिमेच्या दिवशी माझ्या सर्व लाडकी किंवा बहिणींना सर्वांना मी आज राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.